मित्रांनो नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित, पंचायत समिती आरमोरी वडसा, रजिस्टर नंबर तीनशे दोन यांची बासष्टवी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिमाखात स्वागत सेलिब्रेशन हॉल, आरमोरी येथे संपन्न झाली. कार्यक्रमाची सुरुवात थोर समाजपुरुषांच्या प्रतिमेला हार अर्पण करून व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झाली. सभागृहात एक वेगळेच प्रेरणादायी वातावरण निर्माण झाले होते. यावेळेस संस्थेचे माजी अध्यक्ष माननीय धनपालजी मिसार सर, श्री अनिलजी मुलकलवार, सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी, संस्थेचे विद्यमान विद्यमान संचालक मंडळ, जैन प्रभाकर राऊत अध्यक्ष, अविनाश बालाजी ठाकरे उपाध्यक्ष, रेमाजी देवाजी चरडुके सचिव, शेषराव सोमाजी कुमरे कोषाध्यक्ष, वीरेंद्र चंद्रशेखर मोहर्ले संचालक, योगेश्वर चांगोजी ढोरे संचालक, दिलीपरावजी नाकाडे संचालक, मोरेश्वर बाजीराव अंबादे संचालक, किशोर रमेशराव पिंपळकर संचालक, वैशाली दीपक धाईत संचालक, सविता गंगाधरराव बेहेरे संचालक, भारती नृपनाथ तागडे संचालक, भुजंगराव ऋषीजी नारनवरे संचालक, श्रीकृष्ण ताराचंद उईके संचालक, विलास केवळराम श्रीराम संचालक आदी उपस्थित होते. प्रत्यक्ष आमसभा सुरू होण्याआधी संस्थेचे दिवंगत सभासद ज्ञानेश्वर कृष्णाजी खेवले, लंकेश्वर दिंडराज बगमारे, अमित दुष्यंत टेंभुर्णे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सभागृहात दोन मिनिटे मौन पाळून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. यानंतर सभेपुढे काही विषय मांडण्यात आले. दिनांक बावीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या वार्षिक आमसभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपलेल्या आर्थिक वर्षाच्या कामकाजाचा वार्षिक अहवाल, तेरीजपत्रक, नफा तोटा व ताळेबंद मंजूर करणे, तसेच माननीय संचालक मंडळाची शिफारस केल्याप्रमाणे नफा विनियोग मंजूर देणे, सन दोन हजार चोवीस पंचवीसचे मंजूर अंदाजपत्रकातील काही बाबींवर जादा खर्च झाला त्यास मान्यता देणे व माननीय संचालक मंडळाने शिफारस केलेल्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे अंदाजपत्रक मंजूर करणे, सन दोन हजार चोवीस पंचवीस सालच्या संस्थेच्या अक्षीक्षण अहवालाची नोंद घेणे, संस्थेची बाहेरील कर्जमर्यादा ठरविणे, सन दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता संस्थेचे धोरण ठरविणे, दोन हजार चोवीस पंचवीसकरिता लेखापरीक्षकाची निवड करणे, माननीय अध्यक्षाच्या परवानगीने वेळेवर येणारे विषय आदी सभेपुढे विषय मांडण्यात आले. मित्रांनो, आमसभेला जिल्ह्यातील विविध तालुक्यातून सभासद मोठ्या उत्साहाने उपस्थित झाले होते. अनेक दिवसांनी आपल्या जुन्या सहकाऱ्यांना, मित्रांना भेटण्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट जाणवत होता.
कुणी कुणाला मनमोकळा हस्तांदोलन करून भेटत होते, तर कुणी कुणाशी गप्पांच्या ओघात जुन्या आठवणी जागवत होते. संपूर्ण सभागृहात एक प्रकारचे स्नेहमेळाव्याचे वातावरण निर्माण झाले होते. सभासदांच्या भेटीगाठींमध्ये हसरा संवाद, आनंदी चेहरे आणि आपुलकीची जबाब उबदार भावना ठळकपणे जाणवत होती. अनेक सभासद खूप दिवसांनी भेटल्यामुळे त्यांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. एकमेकांना मनापासून आलिंगन देत, हस्तांदोलन करत ते आपले अनुभव, आठवणी आणि प्रवासाची कहाणी एकमेकांशी शेअर करत होते. जुन्या सहकाऱ्यांना भेटल्याचा तो क्षण जणू स्नेहमेळावा असल्यासारखाच भासत होता. संपूर्ण सभागृहात आपुलकीची ऊब आणि आनंदी वातावरण दरवळत होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष माननीय जयंतभाऊ राऊत यांनी संस्थेच्या सुरू असलेल्या योजना याविषयी माहिती दिली. मध्यम मुदती कर्ज, गृहबांधकाम व प्लॉट खरेदी व चारचाकी वाहन कर्ज, ठेवतारण कर्ज, आकस्मिक कर्ज, शिष्यवृत्ती अग्रिम, वस्तू कर्ज, मुदती ठेव तारण कर्ज, मासिक ठेव, मुदत ठेव, दीर्घ मुदती आवर्त ठेव, आवर्ती ठेव, लखपती ठेव, सुकन्या योजना, सभासद पाल्य अहेर योजना, सभासद सहायता निधी, कल्याण निधी, विमा, गुणवत्ता पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार, सेवानिवृत्तीचा सत्कार, दुखवटा, भेटवस्तू, कर्मचाऱ्यांना कर्ज पुरवठा याविषयी सखोल अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष जयंतभाऊ राऊत यांनी दिली. यावेळी सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी अनिलजी मुलकलवार यांनी संस्थेमध्ये नवीन योजना आणि काय सुधारणा करावी याविषयी सखोल अशी माहिती दिली. यावेळी संस्थेचे माजी अध्यक्ष माननीय धनपालभाऊ मिसार यांनीसुद्धा मोलाचे असे मार्गदर्शन केले आणि संचालक मंडळांची त्यांनी प्रशंसा केली. यानंतर गुणवत्ताप्राप्त विद्यार्थ्यांचा त्यांच्या आईवडिलांसह सत्कार करण्यात आला. यामध्ये U P S C, I E S Sameer सौ रजनी चंद्रशेखर रामटेके, नेट गेट आचल सौ Ranjita Ashok Navghade, I I T Ayush सौ Sangeeta Ramesh Nandeshwar, M B B S प्रवेश सुमित सौ वैशाली लालाजी मेश्राम उत्तीर्ण, शुभम सौ निर्मला धनराज वैद्य उत्तीर्ण, चिराग सौ नीलिमा जयदेव सोरते, गायत्री सौ रेखा श्रीरंग खेवले, मुकुल सौ छबुताई नरेंद्र राऊत, शुभम सौ छाया रवींद्र सोरदे, ऋतुजा सौ सरोज नंदकिशोर धोटे, तुलसी सौ पूजा पुरुषोत्तम प्रधान, रुचिका सौ पुष्पा सुभाष गहाणे, हार्दिक सौ शीला संदीप आष्टीकर. वर्ग बारावा स्टेट बोर्ड विज्ञान संजना सौ चंद्राताई कालिदास पदा, किमया सौ सुरेश अरविंद लांजेवार, उर्वशी सौ विद्या विवेक धोटे, जान्हवी सौ वर्षा नरेश जांपलवार, फाल्गुनी सौ संगीता प्रमोद सहारे, ऋतुजा सौ दुर्गा प्रेमचंद मेश्राम, गुड्डी सौ स्वाती खिरेंद्र मोहुर्ले. वर्ग दहावा आचल सौ रंजिता अशोक नवगडे, संचिता सौ वंदना भास्कर शेंडे, दिव्यानी सौ पूजा पुरुषोत्तम प्रधान, सा गार्गी सौ प्रीती किशोर हेमके, संस्कार सौ स्वाती संतोष गुट्टे, माही सौ मिताली मधुकर मिसार. आमसभेला विशेष उपस्थिती लाभली ती म्हणजे आरमोरी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार श्री रामदासजी मसराम सर यांचं शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. वर्ग आठवा शिष्यवृत्तीधारक वेदांत सौ शालिनी प्रदीप सहारे, नवोदय प्रवेश पात्र विद्यार्थी गायत्री सौ शीतल प्रवीण घरत. वर्ग पाचवी शिष्यवृत्तीधारक शौर्या सौ भाग्यश्री प्रदीप भुरसे, रसिका सौ उषा मुलचंद शिवणकर, सृष्टी सौ सेजल संजय मेश्राम आदी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर सेवानिवृत्त सभासद यांचासुद्धा सत्कार करण्यात आला. ज्ञानेश्वर रामजी कुते, युवराज नानाजी जुवारे, माधव आत्माराम बुल्ले, वामन सोनूजी उईके, भास्कर तुकाराम बाळबुद्धे, दिगंबर बकाराम करंबे, रवींद्र यादवराव पित्तुलवार, वर्णिका देवराव हजारे, संध्या सीताराम लांजेवार, दयानंद मोतीराम डोंबळे, मिलिंदकुमार पंढरी अंबादे, दीपक लक्ष्मण सहारे, धनराज हरिजी वैद्य, सुरेश गोविंदा वाटगुरे, आनंदराव बाबुराव ठाकरे, प्रभू कवडूजी मेश्राम, तुकाराम माधव येवले, सितकुराबाई पांडुरंग कोपुलवार, जना जनार्दन केशव धंद्रे, प्रभाकर सुक्रूजी बारसिंगे, नामदेव केवळराम पुराम, मीना लक्ष्मण लक्ष्मणराव चिमुरकर, ज्योतिकला ओमप्रकाश सिडाम, रमेश श्रीराम वझाडे, महेंद्र विस्तारेजी वैद्य, शालिनी दशरथ वरवाडे, रमेश रमेश्वर खुशाल चिमनकर, इंदिरा यशवंत अवचट, श्री श्रीधर आसराम कुते, वामन लक्ष्मण नाकाडे, सुरेश मारुती निंबोरकर, अनिल नामदेवराव मुलकलवार, सरोज प्रमोदराव संगमवार, सिद्धार्थ विठ्ठल भानारकर, धन्वंता मनोहर चबारे, राजेंद्र वासुदेव बारसागडे, नलिनी देवेंद्र मने, राजू वामनराव येरणे, धनपाल रामकृष्ण मिसार, राजेंद्र ओमकार टिचकुले, विलास नकटूजी भांडेकर, देवीदास हरिजी ठाकरे, सदानंद नारायण ताराम, मालिनी वासुदेव कुडे, जय जयशिव वासुदेव सुंदरकर, अनंता रामकृष्ण खरबडे, रघुनाथ फुकटूजी पुल्ले, गजानन उमाजी चिलंगे, संजय मधुकर तभाने, कीर्तनलाल राजाराम मेश्राम, खुशाल जयदेव बोदले, अरुण पंढरीनाथ खापरे, भजनराव केवळराम उसेंडी. यानंतर आदर्श शिक्षकांचा सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आला. जिल्हा आदर्श पुरस्कार प्राप्त गुरुदेव सावजी मेश्राम, थलाश आनंदराव थाकडे, साधना निलेश्वर भुरसे, घनश्याम विश्वनाथ हट्टेवार, गौरव कृष्णराव कावळे. अशा प्रकारे मित्रांनो, बासष्टवी आमसभा ही आनंद आणि उत्साहात पार पडली. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.